नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर शिधापत्रिकाधारक असाल आणि सरकारी रेशन योजनेअंतर्गत तुम्हाला मोफत धान्य मिळत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आनंदाची आहे. रेशन कार्ड धारकांसाठी आता सरकार नवा नियम लागू करणार आहे. दरम्यान भारतीय अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या शिधा वाटप योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल व निम्नवर्गीय पात्र उमेदवारांना बाजारापेक्षा कमी किमतीत रेशन उपलब्ध करून देण्यासाठी शिधापत्रिकेचे कागदपत्र दिले जातात. रेशन कार्डद्वारे दर महिन्याला अन्नधान्य व वितरण व्यवस्थेअंतर्गत रेशन दुकानातून गहू, तांदूळ, मीठ, ड्रॉ केली इत्यादी सर्व अन्नधान्याचे वाटप केले जात आहे. दैनंदिन जीवनात रेशन कार्ड सर्वच नागरिकांसाठी महत्त्वाचे कागदपत्र बनले आहे. देशात कोट्यवधी लोक रेशन कार्डचा लाभ घेतात. त्याचबरोबर सरकार रेशन कार्ड धारकांना मोफत रेशन जसे गहू, तांदूळ, डाळी, मीठ इत्यादी अनेक गोष्टी देत असते. shidhapatrika ही एक राष्ट्रीय स्तरावरील योजना आहे. त्याचा लाभ भारतातील प्रत्येक राज्यात सर्व नागरिकांना दिला जातो. तुम्ही shidhapatrika धारक असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. रेशन कार्ड हा एक महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे. तो भारत सरकारकडून भारतातील प्रत्येक राज्यातील पात्र आणि गरीब नागरिकांना अन्नधान्य मिळवण्यासाठी दिला जातो. रेशन कार्डचे प्रामुख्याने तीन प्रकार आहेत. ए पी एल shidhapatrika, बी पी एल shidhapatrika व अंत्योदय shidhapatrika. अन्न वितरण प्रणाली अंतर्गत सर्व उमेदवारांना त्यांच्या पात्रतेनुसार रेशन कार्ड प्रदान केले जाते. मात्र अलीकडेच भारत सरकारने shidhapatrika योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा बदल केला आहे. त्या अंतर्गत गरीब नागरिकांना शिधापत्रिकेच्या मदतीने रेशन घेण्यासाठी कोणताही शुल्क किंवा रक्कम द्यावी लागणार नाही. सर्व खाद्यपदार्थ जसे गहू, तांदूळ, गोड, रॉकेल इत्यादी सर्व वस्तू उमेदवारांना पूर्णपणे मोफत दिले जाणार आहे. सर्व नागरिकांसाठी मोफत रेशन योजना खूप फायदेशीर ठरली आहे. तिचे फायदे देण्यासाठी भारत सरकारने B P L ration card नवीन वर्ष दोन हजार चोवीस घोषित केले आहे. तुम्ही आता यामध्ये तुमचे नाव तपासून दरमहा मोफत रेशन मिळवू शकता. भारत सरकारने जारी केलेल्या मोफत रेशन कार्ड यादी दोन हजार चोवीसचा मुख्य उद्देश भारतातील प्रत्येक गरीब आणि गरजू नागरिकाला रेशन पूर्णपणे मोफत पुरवणे आहे. रेशन योजनेअंतर्गत सर्व गरीब नागरिकांना अन्नधान्य मिळवण्यासाठी कोणतीही रक्कम भरावी लागत नाही. परंतु रेशन योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे, ज्या अंतर्गत प्रत्येक गरीब नागरिकाला दोन हजार चोवीसपर्यंत मोफत रेशन दिले जाईल. याचा लाभ तुम्ही मोफत रेशन कार्डद्वारेच तुमचे नाव नोंदवून घेऊ शकता.